मित्रांनो, आजची भाजी आहे आपली येसुरी चुनगुळे. या कारल्याच्या सुट्या, कडू कारल्या सुट्या, येसुरी चुनगुळे आहेत मित्रांनो. आणि कारल्याची सुटी आणि आपली लोंगी मिरची. मित्रांनो, पालवात भाकरी बांधून देणारी ही शेवटची पिढी आहे. पालवात भाकरी खाणारी पण ही आपली शेवटचीच पिढी आहे बरं का. म्हणून आपलं जसं आलं तसं खायचं आणि गुन्ह्या गोविंदान खाणं आनंदात खायचं. पण जगातनी काय काय असे बी लोक आहेत की एक टाईम भाकरीच सोय लागत नाही. आपल्याला इतकं भाकरी घरून येत होता, पोटभर खायचं आणि आनंदात राहायचं. अडी अडचणी चालू असतात माझ्या जीवनात. आणि दही कामाला देव माना, पण भाकर पोटभर खा, काहीच कमी पडणार नाही. किती संकट असू द्या, एक स्माईल करायची अशी, काही वाटून नाही घ्यायचं बरं का. Best of luck.